नेवासा तालुक्यातील हंडी निमगाव व सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या श्री क्षेत्र स्वयंभू त्रिवेणीश्वर महादेव मंदिर प्रांगणात अजानबाहू योगीराज प्रल्हादगिरीजी महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित श्रीमद भागवत कथेला पहिल्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
काय आहे या कथेमध्ये, या पुराणामध्ये? हाच प्रश्न एकदा अकबर बादशाहनं बिरबलाला विचारला.
भागवत कथा श्रवण केली तर आपल्या अंतःकरणात भक्ती, ज्ञान, वैराग्य यामध्ये वाढ होते. म्हणून श्रीमद भागवत ग्रंथ जीवाला मुक्ती प्रदान करणारा महापुराण ग्रंथ असल्याचे प्रतिपादन स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. श्री क्षेत्र देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व महंत सुनील गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भागवताचार्य स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यास सोमवार दिनांक बारा ऑगस्ट पासून भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. यावेळी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज व त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते अजानबाहू योगीराज प्रल्हाद गिरीजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, भागवत ग्रंथ पूजन व दीप प्रज्वलन करून श्रीमद भागवत कथा सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला.
एक मुलगा आमच्याकडे आला, बोले महाराज जी, स्वामी जी, बोले मैं चालीस साल का हो गया हूं और अभी भी हनुमान चालीसा का पाठ करता हूं. मैंने क्या मतलब?
यावेळी राधे राधे गोविंद गोविंद राधे राधेच्या गजराने भाविकांना मंत्रमुग्ध केले. यामुळे वातावरण मंगलमय झाले होते. उपस्थित यजमानांच्या हस्ते आरती करून भागवत कथेला सुरुवात करण्यात आली. श्रीमद भागवत कथा सोहळ्याच्या प्रसंगी रामनाथ महाराज पवार, ऋषिकेश महाराज वाकचौरे, गायनाचार्य सचिन महाराज पवार, लक्ष्मण महाराज नांगरे, दत्ता महाराज तापकिरे, शिवम तोडकर, अनिल तोडकर, जयप्रकाशजी महाराज, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, बाळकृष्ण महाराज कानडे, शुभम महाराज बनकर, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, हंडी निमगावचे सरपंच शिवाजी आघाव, भक्त मंडळाचे मनोहर जाधव, गोरख गुंजाळ यांच्यासह त्रिवेणीश्वर भक्त मंडळ सेवेकरी, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, सुधीर चव्हाण, नेवासा.
ते नयन वाङ्मयीन मूर्ती प्रत्यक्ष वर्तते हरी. भगवान श्रीकृष्णाचं प्रत्यक्ष वाङ्मयीन स्वरूप आहे. मृत्यूला मंगल बनवणारी, पितृदोष घालवणारी, अंतःकरणामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्य वाढवणारी, वैष्णवांचं वास्तव अविनाशी महाधन असणारी, सात दिवसामध्ये जीवाला मुक्ती प्रदान करण्यामध्ये समर्थ असणारी, भगवान श्रीकृष्णांचं वाङ्मयीन हे स्वरूप असणारे श्रीमद भागवत कथा. कथा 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 म्हणजे नेमकं काय? किसे कहते हैं कथा? कम सुखेन ब्रह्मेन स्थिरते या सा कथा, जी जीवाला ब्रह्म स्वरूपामध्ये स्थिर करते तिला कथा म्हणतात.
जीवनाची जी व्यथा घालवते तिला कथा म्हणतात. आपण कथा का श्रवण केली पाहिजे? कथा श्रवण करने से क्या लाभ हमें मिलता है? क्यों सुनी जाती है ये भागवत कथा? क्यों सुनी जाती है ये राम कथा? बार बार इसे क्यों सुनना चाहिए? क्या है इसमें? काय आहे या कथेमध्ये, या पुराणांमध्ये? हाच प्रश्न एकदा अकबर बादशाहनं बिरबलाला विचारला. वेळेअभावी आपण पुढे जाणार आणि गरजेचं आहे म्हणून. एक मुलगा आमच्याकडे आला, म्हणजे महाराजजी, स्वामीजी, क्या हुआ? बोले मैं चालीस साल का हो गया हूं और अभी भी हनुमान चालीसा का पाठ करता हूं. मैंने कहा मतलब? विश्वोत्पत्त्यादिहेतवे.
राधा
देव गणपते देव गणपते विघ्नेश्वरते विघ्नेश्वरते राधे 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 राधे।